दिवाळी आली की वेध लागतात ते विविध फराळ व खरेदीचे, तसेच बालचमूंसाठी मातीचे किल्ले बनवणं ही पर्वणीच असते. आपल्या हातानं ऐतिहासिक किल्ले बनवण्यासाठी मुलं दिवाळी सुट्टीची वाटच पाहत असतात. गेल्या वीस वर्षापासून हातकणंगले तालुक्यातील साजणी इथं अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं किल्ला स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील एकविसाव्या वर्षी देखील किल्ला स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. दरम्यान अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून पारंपरिक गड किल्ले हा महाराष्ट्राला लाभलेला वारसा आहे. नव्या पिढीला महाराष्ट्राच्या गडकिल्ल्यांची व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची माहिती व्हावी या हेतूनं अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं साजणी गावात किल्ला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत लहान मोठ्या अशा गटात शेकडो स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. दरम्यान यंदाच्या स्पर्धेमध्ये एक आकर्षक आणि अभिमानास्पद गोष्ट अशी की अवघ्या साडेतीन वर्षाची कुमारी वेदा श्रेणिक चौगुले आणि सहा वर्षाचा चिमुकला अंश अजिंक्य पाटील यांनी स्पर्धेमध्ये भाग घेऊन सदर स्पर्धेचा लौकिक वाढवला. दरम्यान यावेळी स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांनी बनवलेल्या किल्ल्यांची पाहणी परीक्षकांनी केली आणि लहान गटातून प्रथम क्रमांक कुमारी प्राप्ती विजय पाटील श्री किल्ले राय राजगड, तर द्वितीय क्रमांक कुमारी श्रेया अनिल पाटील श्री किल्ले लोहगड आणि तृतीय क्रमांक विभागून वीर महावीर दानोळे श्री किल्ले हो रोहिडा व हर्षवर्धन चेतन जाधव श्री किल्ले वैराटगड, त्याचबरोबर उत्तेजनार्थ क्रमांक शिवराज सुनील सदलगे श्री किल्ले प्रतापगड यांनी यश मिळवलं. तर मोठ्या गटातून प्रथम क्रमांक धैर्यशील किरण चव्हाण श्री किल्ले रोहिडा, द्वितीय क्रमांक विभागून पार्श्व शरद अंकले श्री किल्ले भांगसाई व पार्थ उत्तम लाटकर श्री किल्ले पन्हाळगड, तसेच तृतीय क्रमांक आदर्श युवराज पाटील श्री किल्ले पद्मदुर्ग आणि उत्तेजनार्थ क्रमांक स्वराज धनाजी हजारे श्री किल्ले सिंहगड यांनी मिळवला आहे. विजेत्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह आणि बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेल्या सर्व स्पर्धकांना प्रोत्साहनपर बक्षिसं दिली जाणार आहेत. विभागून नंबर आलेल्या स्पर्धकांना वेगवेगळं शील्ड देण्यात येणार आहे असं अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं सांगण्यात आलं. साजणी प्रतिनिधी Marathi S News.